हे तुळशी वृंदावन या ठिकाणी लावली. मस्तपैकी बसायला तो डायनिंग टेबल आहे. Welcome back to the another vlog. तर कसे आहात मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. तसं मी आज आलेलो आहे पुण्यातल्या पाषाणच्या कीर्ती रोड साईडला, ज्या ठिकाणी मस्त एक सुंदर व्हिला आहे, जो आपण आजचा पूर्ण vlog त्याचा करणार आहे. तुम्हाला मी लोकेशन आणि जे व्हिला वगैरे तो कसा आहे आतून तर ते सगळं दाखवणार आहे आणि त्यानंतर काय प्राइजेस असतात वगैरे ते पण आपण डिस्कस करू. तर स्टे ट्यून आणि पूर्ण बघा व्हिडिओ. तर आता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्याच्या बॅक साईडला आता इथून स्टार्टिंग होईल विला, आपण तिकडे जाऊ. आणि हे जे आहे ते समोर एक गेट आहे. तर ही जी जागा आहे ती पूर्ण पार्किंगसाठी आहे. एंट्री केल्यानंतर इथं तुम्ही गाडी वगैरे लावू शकता, ही पूर्ण पार्किंग खाली. आणि आता आजूबाजूला पण बरेच व्हिला आहेत, तसं आपण हा पहिला विला करू आणि त्याच्यानंतर मग जर वाटलं तर पुन्हा एकदा आजूबाजूचे जे पण विले आहेत ते पण करू आपण. तर ह्या जे व्हिला आहे त्याचं नाव आहे खुशी फार्म. खुशी फार्म करून आहे, तुम्ही सर्च केलं तुम्हाला नक्कीच दिसेल त्या ठिकाणी. आणि इथून गेल्यानंतर सगळ्यात पहिले तर हे ग्राउंड फ्लोअर आहे तुमचं, ज्या ठिकाणी मस्तपैकी हे तुळशी वृंदावन आणि त्यानंतर सध्या काहीतरी शूट वगैरे असेल त्याच्यामुळे हे पूर्ण सजवलेलं आहे. आणि आता आपण करणार आहोत एंट्री. तर एंट्री झालेली ऑलरेडी मित्र आहे आणि गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती, अशी सुंदर असे पेंटिंग्स या ठिकाणी लावली. आणि हा पूर्ण हॉल आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला समोर दिसत असेल की बाथ टब पण आहे या ठिकाणी. हे बेडरूम आहे, लाईट्स लाईट्स. तर हा बेडरूम आहे, ज्यावेळेस तुम्ही हॉलमधून एंट्री करता आणि पुढे आल्यानंतर हा पूर्ण पहिला बेडरूम, ए सी वगैरे सगळी व्यवस्था या ठिकाणी आणि मस्तपैकी. तर ज्यावेळेस आम्ही त्यांच्याशी डिस्कस करत होतो तर ते म्हटलं असं की वर्षभर काही ना काही वॉशरूम वगैरे चालू असतात त्या ठिकाणी, फंक्शन्स एकही दिवस बंद नसते. हे सुंदर अशी पेंटिंग्स या ठिकाणी. त्याच्याच समोर हा दुसरा बेडरूम आहे. बेडरूमच्या सध्या लाईट्स बंद या. तर हा दुसरा बेडरूम आहे आणि कलर कॉम्बिनेशन्स पण खूप भारी आहेत त्या ठिकाणी. पूर्ण बेड, हे सोफा आणि एक खिडकीतून तुम्ही हा समोरचा विला बघू शकता. आजूबाजूला बरेच विला आहेत. पण आता जातोय वरती.
हे बॅक साईडचं आहे, ते पण तुम्हाला दाखवूच लगेचच. हो, आणि हा आहे तुमचा सेकंड फ्लोअर. मस्तपैकी बसायला जो डायनिंग टेबल आहे. त्यानंतर इकडं तुमचं वॉशिंग, फेस वॉश वगैरे अदर गोष्टींसाठी जी जागा असते ती पूर्ण भारी फ्रेम वगैरे करून ठेवले. आणि हा हॉल पण खूप मोठा आहे. आणि या ठिकाणी यांनी वायफायचा पासवर्ड आणि जे वायफाय ते या ठिकाणी दिलं आहे. तसं मुळात आहे ना इथं थोडा रेंजचा इश्यू येतो, बट वरती आल्यानंतर काही इश्यू नाही. म्हणजे जिओचा जिओला या ठिकाणी फुल रेंज आहे. आणि आपण आता जातोय बाल्कनीमध्ये. हो, तर हा आहे बाल्कनीचा सुंदर असा व्ह्यू. आता तुम्ही बघत असाल तर हे तिकडे एक विला, म्हणजे ह्या आजूबाजूच्या परिसरात सर्वच विला आहे. तो एक विला आहे समोर. आणि या ठिकाणी राहून तुम्ही मस्त की फोटोज वगैरे काढू शकता आणि खूप भारी व्ह्यू आहे इथून. तर यश भाईने लाईट्स ऑन केलेत, त्याबद्दल यश भाईचे thank you, कारण की लाईट्स ऑन केल्यानंतर ते अजून जास्त खुलून दिसते. यश, सगळे लाईट्स ऑन केले का? पेंटिंग्स पण खूप सुंदर सुंदर यांनी लावल्यात. आपण आत्ता आलो किचनकडे. तर हा आहे पूर्ण किचनचा एरिया. ऐस पैस खूप भारी स्पेशियस जागा आहे, म्हणजे फॅमिली आणि जर अदर फंक्शनसाठी जर तुम्ही बघत असाल तर खूप भारी आहे. त्यानंतर इकडं फ्रीज पण आहे. तर ज्यावेळेस आम्ही त्यांना विचारलं की खाण्याच्या बाबतीत तिथलं कसं असतं, तर ते म्हटले की खाण्याची व्यवस्था तुम्हाला स्वतःला करावी लागते, इथं तुम्ही बस राहू शकतात. आणि याचा टायमिंग कसं असतो की जर तुम्ही संध्या एक आदल्या दिवशी चार एक वाजता चेक इन केलं तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता चेकआउट करावं लागतं. मग तसं डेजनुसार ते चेंज होत असतं. आणि वरती आल्यानंतर एक हॉल बघितला आपण, किचन बघितलं, आणि या ठिकाणी परत एक बेडरूम. हो, जाणार आहोत थर्ड फ्लोअरला, म्हणजे सगळ्यात टॉपला. आणि टॉपला आल्यानंतर ह्या ठिकाणी आहे पुन्हा एक बेडरूम. हो, हा आहे तुमचा सगळ्यात टॉपचा या ठिकाणी बेडरूम आहे. आणि या ठिकाणी त्यांनी असं केलं आहे की ज्यामुळे जे लाईट्स आहेत, सनलाईट ते डायरेक्टली येतात, म्हणजे रूफ टाकलं आहे वरती.
डिझाईन वगैरे आणि कलर कॉम्बिनेशन सगळं खूप भारी केलं आहे या ठिकाणी. लॉक केलं आहे का? ठीक आहे. हो. आणि सगळ्यात टॉपला जे बेडरूम आहे तर त्याच्या बाहेर अशी बाल्कनी आहे, ज्या ठिकाणून मस्तपैकी व्ह्यू हा दिसतो छानपैकी. जर समोरचा विला तुम्ही बघितला तर ते बऱ्यापैकी सेट्ससाठी आहेत, शूटिंगसाठी. ही डिझाईन मस्तपैकी बॉटल्स वगैरे करून छानपैकी बनवलं आहे. आणि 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 हा आहे सगळ्यात वरती स्विमिंग पूल. कसा वाटला स्विमिंग पूल तुम्हाला? मला वाटलं पहिल्यांदा आलो त्यावेळेस की बॅक साईडला कुठं खाली असेल म्हटलं, सगळ्यात टॉपला स्विमिंग पूल आहे. आणि ही मस्तपैकी महावीर याची मूर्ती. आ <laughs> तो मित्र म्हणतो की मला ब्लॉगमध्ये घेशील म्हणे. सगळ्यात टॉपवरून जी मजा आहे ना पाहण्याची ती कुठंच नाही. मस्तपैकी डोंगर वगैरे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आता ठीक आहे जस्ट हिवाळ्यात म्हणजे लास्ट जानेवारी महिन्यात आलो आहे, तर ज्यावेळेस मान्सूनमध्ये किती भारी व्ह्यू असेल हा, किती भारी असेल हा पूर्ण टॉ सगळ्यात टॉपचा व्ह्यू आहे, ज्या ठिकाणी मस्त की इव्हिनिंगला तर खूप भारी असेल. तर प्रयत्न करू की इव्हिनिंगचा व्ह्यू पण तुम्हाला दाखवू जमलं तर. आणि हे आउटसाईडला म्हणजे सगळ्यात वरती जे आहे ते थोडं त्यांनी बनवलेलं आहे. या ठिकाणी सोफा सेट्स आणि या ठिकाणी पण I think washroom आहे वरती. वाव, या गए. यश भाई, कसा वाटला तुला विला?
बहुत सही है भाई, बहुत सही है. पैसा वसूल भाई, पैसा.
पैसा वसूल है ना?
हम्म, कसम से.
और क्या क्या बता सकता है तू विला के बारे में? कैसा लगा तुझे विला? ठीक है, सही तो लगा, लेकिन प्राइस वगैरह उन्होंने कहा कि पंद्रह सौ रुपये जो पर पर्सन है, और फैमिली होती है तो फिर अगर दस लोग हैं तो पंद्रह हज़ार, तो ऐसा मतलब बारह चौबीस घंटे का होता है.
हम्म हम्म.
तो और क्या लगता है, कुछ बोलना चाहोगे?
और तो और तो भाई जैसे ऐसा लग रहा है जैसे सपनों की नगरी में आ चुका हूँ मैं.
ओ my God, यश भाई ने बहुत बड़ी बात कर दी.
कसम.
तो वैसे यश भाई के फ़ोटो निकाले मैंने सही से अच्छे से, इसलिए यश भाई बहुत ज़्यादा खुश है अभी.
बस.
तर तुम्ही म्हणता हिंदी का बोलतोय, कारण की तो आहे अमरावती तिकडं ते इंदोर साईडला. झालं की हिंदी का बोलतोय, कारण की तो आहे अमरावती त्या साईडला आणि तो पहिल्यापासून हिंदीच म्हणतो. हां, तर मग त्याच्याशी म्हणजे मराठी सगळी समजते त्याला, पण बोलताना कसं आहे हिंदीत बोलावं लागतं. त्याला मग सांगतोय मी मराठी शिकून घे रे, ऐकत जा थोडंसं. बाकी जाऊ द्या. आता म्हणजे वरती टॉपला येऊन गेलो आपण आणि सगळं तुम्हाला दाखवलंच आहे. त्याच नंतर आपण बॅक साईडला पण जाऊ आणि बॅक साईडचा जो व्ह्यू आहे तो सुद्धा तुम्हाला दाखवू. तर तुम्हाला कसा वाटतोय व्हिला नक्कीच कमेंट करून सांगा याच्यामध्ये.